नंदुरबार जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका ओळखला जाणारा शहादा शहरातील स्वच्छतेचा बोजवारा. बस स्टँड, मार्केट परिसरात कचऱ्याचे साम्राज्य, सफाई कर्मचाऱ्यांचे हाल. शहराच्या स्वच्छतेसाठी लाखो रुपयांचा खर्च करूनही नगरपालिका प्रशासन अपयशी ठरत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शहादा शहरातील बस स्थानक, भाजी मार्केट, स्टेट बँक परिसर, पंचायत समितीसमोर तसेच शहरातील प्रमुख गटारांजवळ सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडले असून दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विशेष म्हणजे स्वच्छतेसाठी ठेकेदारांना लाखो रुपयांची रक्कम देण्यात येते, तरी देखील शहरात स्वच्छता होताना कुठेच दिसून येत नाही. यावरून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. यापेक्षाही गंभीर बाब म्हणजे सफाई कर्मचारी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत काम करत आहेत. कोणत्याही प्रकारचे सुरक्षात्मक साहित्य नसतानाही हे कर्मचारी जीव धोक्यात घालून आपली जबाबदारी पार पाडत आहेत. त्यांच्या हातात ग्लोव्ज नाहीत, तोंडाला मास्क नाही, पायात बूट नाहीत आणि अंगावर युनिफॉर्मही नाही. अशा परिस्थितीत काम करताना अनेकदा त्यांना गंभीर आजारांचा सामना करावा लागतो. सफाई कामगारांना सुरक्षा साहित्य का दिले जात नाही? त्यांचे जीवन महत्त्वाचे नाही का? असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. इतकेच नव्हे तर अनेक कर्मचारी त्यांच्या कुटुंबियांसाठी रात्रंदिवस झटत असताना त्यांच्याकडे कोणतेही मूलभूत साधन उपलब्ध करून न देणं ही नगरपालिका प्रशासनाची मोठी उदासीनता असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. शहर स्वच्छ ठेवणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. मात्र जबाबदार प्रशासनच जबाबदारी झटकत असेल तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे पाहायचे? नगरपालिका अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांच्यावर कारवाई होण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. नगरपालिका प्रशासनाने तातडीने दखल घेऊन स्वच्छतेची योग्य व्यवस्था करावी, तसेच सफाई कर्मचाऱ्यांना सुरक्षात्मक साहित्य उपलब्ध करून द्यावे अशी मागणी शहरवासियांकडून करण्यात येत आहे. अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा इशारा नागरिक संघटनांनी दिला आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
तुम्हारा नाम क्या है?
मंदाबाई पंडित बागुल.
कितने साल से तुम काम कर रहे?
बाप रे, बीस पच्चीस साल हो गए मुझे.
तो तुम्हारे को जो ये हाथ के ग्लोव्स, बूट, मास्क नहीं मिलता तो तुम बोलते नहीं क्या?
कुछ ही नहीं मिलता, कुछ ही नहीं मिलता, कुछ ही नहीं. बोलते ना दादा, क्या करेंगे, मिलेंगे तो ठेका बदलता, कोई नहीं सुनवाई लेते, क्या करेंगे.
हैं? तुम्हारी उम्र कितनी है?
मेरी चालीस नहीं पाँच पंच.
पंचेचालीस. तुमको ऐसा ये गान कचरा उठाते तो तुम्हारे को जीव को तुम्हारे को
हाँ, क्या करेंगे दादा, क्या करेंगे, ऐसा पेट की वास्ते तो करना पड़ेगा. अभी जंगल जंगलों में भी तो काम धंधा नहीं है.
नहीं तो, तो
हम तो चा, चालीस रुपये रोज से राब रही मैं तो.
हो बाकी यहाँ पे हाँ, अभी अभी
चालीस रुपये रोज पहले था ना, पहले चालीस रुपये रोज था ना, जब से राब रहे ऐसा.
जब से है, कितने साल हो गए तुम्हारे को?
बीस पच्चीस साल हो.
तो तुम्हारे को यूनिफॉर्म, ये बोर्ड कुछ नहीं मिल रहा.
कुछ ही नहीं, कुछ ही नहीं मिलता. नहीं,
तुम बोलते भी नहीं क्या ठेकेदार को?
सब बोलते हैं ना कि हाँ, सब बोलते ठेकेदार को, नहीं सुनते, क्या करेंगे,
हाँ, फिर क्या सुनवाई नहीं लेते क्या?
नहीं सुनवाई लेते। महामारी में तो नहीं दिए थे इतना, कोरोना में काम करे हमने।
हाँ, जब भी नहीं दिए।
ना पड़ता ना पेट के लिए। जवान लड़का चलेगा मेरा, हमारे को कौन पोसेगा बुड्ढा बुड्ढी को। ऐसा लड़का श्री राम ट्रांसपोर्ट था।
लड़का क्या करता था? हाँ, कितने बच्चे तुम्हारे?
मेरे को तीन बच्चे थे, एक गुजर का बड़ा वाला, एक लड़की सूरत को है, वो एक भी दारू पीता दादा, क्या कर, अलग खाते हम बुड्ढा बुड्ढी, क्या करेंगे।
नमस्कार मंडळी, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे आणि या नंदुरबार जिल्ह्याची आर्थिक राजधानी, शैक्षणिक राजधानीचा जर विचार केला तर ते म्हणजे शहादा येतं आणि शहादा शहर हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये नावाजलेलं शहर आहे. तर या शहादा शहराचा जर विचार केला, आरोग्याच्या दृष्टीने पण जर विचार केला तर पावसाळा सुरू झालेला आहे, पण निसर्गाने अजून पाहिजे तसा पाऊस सोडलेला नाहीये, आलेला नाहीये, दिलेला नाहीये. परंतु तरी देखील शहादा शहराचा विचार करत असताना नगरपालिका बघा, बस स्टँड बघा, म्युनिसिपल हायस्कूलकडे बघा, त्याच्यानंतर पंचायत समिती, त्याचबरोबर <clears throat> आपलं स्टेट बँक बघा, इथं सगळं घाणीचे साम्राज्य आपल्याला दिसून येत आहे. याला जबाबदार कोण, नागरिक का प्रशासन, हा प्रत्येकाला उभा असणारा प्रश्न आहे. आज आपण जे काही थोड्याफार प्रमाणामध्ये स्वच्छते बघत आहोत ते आणि ते फक्त आणि फक्त नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांमुळेच. आणि ह्या कर्मचाऱ्यांचा जर विचार करता, हे लोक ज्या वेळेस आपल्या घरातला कचरा, गटारीतला कचरा काढायला जातात त्यावेळेस ह्या लोकांना नाही मास्क आहे, नाही हँडग्लोव्ज आहे, नाही त्यांना शूज आहे, नाही त्यांना सेफ्टी ड्रेस आहे. हे लोक जर आजारी पडले, या लोकांना पण परिवार आहे, तर या लोकांच्या परिवाराकडे बघणार कोण? नगरपालिका दर महिन्याला दरवर्षी अनेक रुपये खर्च करून कुणाला तरी ठेका देत असतं आणि या ठेकेदारामार्फत हे सगळं काम चालत असतं. परंतु या कर्मचाऱ्यांकडे, या कर्मचाऱ्यांचा जर विचार केला तर आरोग्याकडे बघणार कोण, हा मोठा प्रश्न आपल्या समोर येत आहे. पावसाळा अजून आलेला नाही, पूर्ण शहादा शहर पाण्याने तुंबणार तेव्हा बाकीचं हे सगळं काम नगरपालिका करणार आहे का, हा मोठा प्रश्न आपल्या जनतेसमोर आहे. आणि म्हणून नगरपालिकेने किंवा ठेकेदार कोणी असेल त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन शहादा शहराच्या जनतेसाठी काय करणार आहे याचं उत्तर प्रशासनानं देण्याची गरज आहे. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.